सभापती महोदय राज्यामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन खूप मोठ्या प्रमाणात थकीत असून या संदर्भात तातडीची उपाययोजना आणि तातडीची कारवाई करणं आवश्यक आहे सभापती महोदय ॲम्ब्युलन्सवर रुग्णवाहिकेवर जे वाहन चालक काम करतात त्यांना वीस हजार रुपये शासन वेतन देतं वे परंतु प्रत्यक्षामध्ये दे त्यांना आठच हजार रुपये मिळतात सभापती महोदय बारा हजार रुपये संबंधित एजन्सी त्या ठिकाणी घेते तर या संदर्भात कार्यवाही करून रुग्णवाहिकेच्या चालकांना वीस हजार रुपये वेतन देणार का अधिकारी कर्मचारी यांचं थकीत अनुदान या संदर्भामध्ये शासन तातडीची निर्णय उपाययोजना या ठिकाणी करणार का सन्मान्य सभापती महोदय सन्मान्य सदस्यांनी विचारलेला प्रश्न असा आहे की ज्याच्यामध्ये जे मूळ वेतन आहे आम्ही कंत्राटी कर्मचाऱ्याला असेल किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याला असेल ते त्याच्या नियमाप्रमाणे मिळायला पाहिजे आणि याच्यामध्ये काही लोकांच्या आक्षेप असतील तर खाल मागच्या आठवड्यामध्येच सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी खालच्या सभागृहामध्ये सुद्धा जी घोषणा केली त्या घोषणेप्रमाणे आमच्या खात्यामधल्या एकाही एकाही अशा एजन्सीने एजन्सीनं काम केलं असेल तर त्याला ब्लॅकलिस्टेड केलं जाईल कंत्राटी कर्मचाऱ्यांचं पगार हे वेळेवर आणि योग्य पद्धतीनं मिळणं ही आमची जबाबदारी आहे त्यामुळे अशा सगळ्या तक्रारींची चौकशी आम्ही तात्काळ लावूपती महोदय हा प्रश्न मागच्या प्रश्नासारखाच आहे की वेतन दिलं नाही ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही केंद्राचे पैसे पुढे मागे होतात परंतु माझं शासनाला म्हणणं असं आहे की ह्यामध्ये शासनाने ज्या वेळेला अशा पद्धतीची परिस्थिती येते कारण सभापती महोदय काही दिवसापूर्वीच्या ह्याच्यामध्ये बाळंतिणीला त्या चादरीमध्ये घेऊन जाता जाता तिचं बाळणपण झालं बाळणपण झालं बाळ गेले अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत तर माझी शासनाला विनंती आहे आणि माझी शासनाला म्हणणं आहे की अशा वेळेला ज्या पद्धत ज्या वेळेला असे काही त्यांचे वा पगार असतील किंवा अँब्युलन्स पगार असतील हे पगाराची थकीती कधीच होऊ नये कारण हा आरोग्याचा प्रश्न आहे ह्याच्यावरती आपण काय विचार केले सन्मान्य सभापती महोदय पहिल्या प्रश्नामध्ये सुद्धा उत्तर दिले तेच प्रश्नाचं उत्तर किंवा थोडासा त्याचाच संदर्भ इथं आहे आपण ज्या काही सूचना केल्या त्या सूचनांप्रमाणे भविष्यात अशा पद्धतीचा प्रकार उद्भवू नये यासाठी ज्या काही उपाययोजना करायला पाहिजे त्या आरोग्य विभागाच्या वतीनं अतिशय करू नाही सभापती महोदय की मंत्री महोदय ब्लॅक लिस्ट करून म्हणजे आपल्याला सेवा घ्यायची ना अनेक ठिकाणी अम्ब्युलन्स असून ड्रायव्हर नसतात म्हणून कालच आपण वर्तमानपत्रात टी व्हीवर पाहिलं असेल की त्या झोळीमध्ये न्यावं लागलं ते बाळांतीन बाईला म्हणजे ही पण अडचण त्यामधली आहे तर यांचं जरा काउन्सिलिंग केलं पाहिजे की बाबा आम्ही तुम्हाला ज्या दिवशी पैसे देतोय त्या दिवशी ताबडतोब त्यांचं तुम्ही मानधन वेतन काय ते द्या ना कारण आपण त्यांच्या डायरेक्ट खात्यावर देऊ शकत नाही कारण ते आपले कर्मचारी नाही प्रश्नाचं उत्तर त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये काहीतरी एक प्रणाली करावी लागेल कारण ते आपण बाह्य एजन्सीलाही काम दिलेलं आहे बरोबर एकतर आपल्याला वेतन श्रेणीमध्ये वेतन श्रेणीमध्ये ड्रायव्हर भरले तर हा कायमस्वरूपी प्रश्न निकाली निघेल ही आपली पायाभूत पद आहेत ही काही नवीन निर्मितीची पदं नाहीत ड्रायव्हर आज लागणार उद्या लागणार परवा लागणार अँब्युलन्सही लागणार आहे म्हणून ह्या महत्वाची पदं तरी आपण वेतन श्रेणीत भरली तर हा प्रश्नच येणार नाही या दृष्टीने काही शासन पुनर्विचार करणार आहे का अगदी मुद्दे मुद्द्यातून प्रश्न आहे मला वाटतं आपण अभ्यास वाहत पुनर्विचार करावा सन्मान्य सभापती महोदय सन्मान्य काळे सरांचे काळे साहेबांचे दोन प्रश्न आहेत त्यातला <laughs> त्यातला पहिला प्रश्न जो आहे त्या प्रश्नामध्ये ज्या काही कंत्राटी पद्धतीने आम्ही कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाते विशेषतः एजन्सीच्या मार्फत त्या एजन्सीच्या मार्फत जे काही पगार दिले जातात सन्मान्य राजेश राठोड साहेबांचा सुद्धा तोच मुद्दा होता अशा सगळ्या कर्मचाऱ्यांचे योग्य पद्धतीने त्यांच्या मेहनतीप्रमाणे त्यांना जे काही शासनाने मान्य केलं अशा पद्धतीचे सगळे वेळेवर मिळण्यासाठीचा आमचा सूचना जातील त्यामुळे ते तिथे काहीच अडचण नाही आता दुसरा प्रश्न जो आहे आपण सांगितलेला दुसरा प्रश्न की आता दीडशे दिवसाचा प्रोग्राम सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी सगळ्या खात्यांना दिलेला आहे त्यामुळे या सगळ्या दीडशे दिवसाच्या प्रोग्राममध्ये अशा पद्धतीची जी पदं असतील ती पदं भरण्यासाठी एन एच एमच्या कंत्राटी कर्मचारी जे आहेत त्यांच्या मदत सुद्धा समायोजन करण्यासाठी